नमस्कार मित्रांनो, इन्फो मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज या व्हिडिओ लेक्चरमध्ये मी तुमच्यासाठी एक भन्नाट अशी माहिती घेऊन आलेलो आहे. ती माहिती म्हणजे काय, तर तुम्ही व्हॉट्सअप, फेसबुक आणि इंस्टाग्राम अशा प्रकारचे सोशल मीडिया ॲप्लिकेशन रोजच वापर करत असाल आणि त्या अनुषंगाने तुम्हाला कुठेतरी तुमची Privacy मेंटेन करायची असते, जेणेकरून तुमची काहीतरी प्रायव्हेट चॅट असेल ते लोकांनी बघू नये असं तुम्हाला वाटत असते. आणि त्याच अनुषंगाने आज मी तुमच्यासाठी एक माहिती घेऊन आलेलो आहे. ती म्हणजे काय की तुम्ही व्हॉट्सअपवरती एखाद्याची चॅट लॉक करता एवढं तर सर्वांना माहिती आहे, परंतु कधीकधी काय होतं, ती जे चॅट लॉक केलेले असते ते चॅट लॉकचं ऑप्शन जर एखाद्याने तुमचं व्हॉट्सअप ओपन केलं तर त्यांना ते चॅट लॉकचं ऑप्शन दिसून येते आणि ते समजू शकतात की तुम्ही कोणाची तरी चॅट लॉक केलेली आहे आणि यामध्ये तुम्ही तेथे काही गोष्टींबाबतीत पकडल्या जाऊ शकता. आणि म्हणून याच ठिकाणी मी अशी काही माहिती घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी की तुम्ही ती जे चॅट लॉकचं ऑप्शन आहे ते सुद्धा हाईड म्हणजे लपवू शकता. तर हे कसं होईल हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर बघूयात चॅट लॉक कशी करावी हे तुम्हाला माहीतच आहे. म्हणजे काय, चॅट लॉकवरती लॉंग प्रेस केलं तर तुम्हाला ऑप्शन मिळेल लॉक चॅट. चला, चॅट लॉक झालेली आहे तुमची. चॅट लॉक करताना तुम्ही तुमचा पासवर्ड, तुमची फिंगरप्रिंट्स आणि किंवा फेस लॉकसुद्धा ठेवू शकता. आता यामध्ये तुम्ही जेव्हा बघाल तर हा चॅट लॉकचा ऑप्शन येथे क्लिअरली तुम्हाला दिसून येतोय. आपण या व्हिडिओमध्ये हेच शिकणार आहोत की हे चॅट लॉकचं ऑप्शन कसं हाईड म्हणजे लपवू शकतो. तर सिम्पल याला क्लिक करा आणि तुम्हाला पासवर्ड टाकावं लागेल. जी चॅट हाईड केलेली आहे ती तुम्हाला इथे दिसेल. पुन्हा तुम्हाला सेटिंगमध्ये जायचं आहे. यामध्ये तुम्हाला दिसत असेल option hide lock chat, click करा. त्यामध्ये तुमचा एक सिक्रेट कोड तुम्हाला जनरेट करायचा आहे. तुम्ही कुठलाही टाकू शकता. आपण एक्झाम्पलसाठी ABCD टाकणार आहोत. आता हे दोन वेळेस तुम्हाला टाकायचं आहे. मी अगोदर टाकला होता म्हणून सिक्रेट कोड मॅच असं दाखवत आहे. तुम्ही जेव्हा दुसऱ्या वेळेस टाकाल तर येथे ऑप्शन येईल, जसं इथे दिसत आहे की सिक्रेट कोड मॅच. याच्यानंतर क्लिक केल्यानंतर तुमची चॅट ही हाईड झालेली आहे. आता तुम्हाला येथे बघा, तुमची चॅट लॉकचं ऑप्शन तुम्हाला मिळणारच नाही. आता यामध्ये करायचं काय, आता ही जी चॅट लॉक झालेली आहे किंवा हाईड झालेली आहे ते कसं बघायचं, तर सिम्पल इथे सर्च मारा आणि तो जो सिक्रेट कोड तुम्ही जनरेट केला होता तो येथे टाका ABCD आणि बघा तुमची चॅट लॉक येथे क्लिअरली दिसत आहे आणि याला क्लिक करा आणि तुमची चॅट लॉक येथे तुम्हाला दिसेल आणि तुमच्या Privacyचा तुम्ही आनंद घ्या. तर मित्रांनो, ही माहिती जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटली असेल तर तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि पहिले तुम्ही या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जे काही माहितीपूर्ण व्हिडिओ मी टाकणार आहे हे तुमच्यापर्यंत पोहोचल्या जातील. धन्यवाद.